नाही मला वाटतं त्यांना लोकांच्या कामासाठी जी व्यासपीठ दिलीत ती वापरायची नाहीत त्यामुळे ते निवडणुका तरी कशासाठी लढवतात आणि पदं कशासाठी घेतात हा प्रश्न आहे कारण जे राज्याचे मुख्यमंत्री असताना मंत्रालयात येऊ शकले नाहीत घरात बसून कारभार केला त्यांच्याकडून दुसऱ्या प्रकारची काय अपेक्षा करणार विधिमंडळाच्या सभागृहात येऊन सहभागी होणं हे त्या ठिकाणी आपली लोकशाहीत संविधानिक जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळं मूळ जबाबदारीचंच भान या ठिकाणी या लोकांना राहिलेलं नाही मात्र आक्षेप घेतला जातोय की निवडणूक प्रक्रिया आ, ही शंका व्यक्त केली गेली नाही मला वाटतं या संदर्भात अनेकदा आम्ही भूमिका मांडली की लोकसभेच्या निवडणुका ह्या द्वारेच त्या ठिकाणी घेतल्या गेल्या सुप्रिया सुळे निवडून आल्या द्वारे लोकसभेत निवडून आल्या आपण बघाल आत्ताच झालेली नांदेडची पोटनिवडणूक लोकसभेची तीही द्वारे निवडून आले उद्धवजी ठाकरेंचे वीस आमदार सोळा आमदार काँग्रेसचे आणि दहा आमदार शरद पवार साहेबांचे द्वारेच त्या ठिकाणी निवडून आणले मग या निवडून आलेल्या आमदारांना विश्वास नाही का की ते निवडून येऊ शकत नव्हते ईव्हीएमनी कसं काय त्यांना निवडून आणलं मला वाटतं यांच्याच विजयावर त्या ठिकाणी शंका ते स्वतःच उपस्थित करतायत असं मला वाटतं आपल्या अपयशाचं खापर त्या ठिकाणी ईव्हीएमवर फोडण्याचा प्रयत्न या मंडळींचा आहे परंतु लोकांना ही सगळी नवटंकी नीट समजते आप देखेंगे उनको जो चुनाव में मतदान हुआ है उनको जो एम एल ए चुन के आए वह कहाँ से आए किसका मतदान हुआ है वो आप जरा बारकाई से देखोगे तो उनकी ये भूमिका क्यों आ रही है वोट की राजनीति उद्धवजी एक तरफ चार वोट व वो मिलाने का प्रयास कर करे तभी उनको चारस वोट जा रे इसकी उनको कल्पना नाही मला वाटतं महाविकास आघाडीची भरकटवाढी झालेली आहे आणि त्याच्यामुळे भरकटल्यासारखे त्या ठिकाणी बोलत आमचे मुख्यमंत्री आव्हान बिव्हान असं काही घेत नाहीत ते आव्हान महाराष्ट्राच्या प्रश्नांचं घेतात समस्यांचं घेतात आता पवार साहेबांचं या वयात काय आव्हान घेणार देवेंद्र नऊचंड जे आहे ते उभारण्यात येणार चौदाशे सहा झाडांची एकदा कत्तर होणार असल्याची माहिती समोर येते त्यामुळे पर्यावरण तिरुल म्हणतात हा एकच हिवाळी पत्ता आहे आणि तो सुद्धा आता जाणार मुंबईचा नाही मला याची कल्पना नाही परंतु कायदेशीर जे काही विकासाच्या संदर्भात असेल ते होईल आणि पर्यावरणाची काळजी या ठिकाणी निश्चितच मुख्यमंत्री आणि सरकार घेईल पर्यावरणाचा ऱ्हास होऊन कुठलाही विकासाचा प्रकल्प पुढे जात नाही सर लाडकी बहीण योजनेवरून आता पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे कारण आता लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले जाणार आहेत आणि आता असं म्हटलं जातं की निवडणुकीच्या आधी सत्ताधारी वेगळं बोलले नाही आता त्यांची भूमिका बदलते लाडकी बनवून त्यामुळे कुठेतरी सत्ताधारी दुप्टपी भूमिका घेतात कारण आधी वेगळी भूमिका होती निवडणुकीच्या आधी की आम्ही लवकरात लवकर आता आम्ही निकष ते निकष बदलणार आहेत वेगवेगळे निकष त्यामध्ये त्यामुळे कुठेतरी लाडक्या बहिणीच्या शकतो अजून लाडक्या बहिणींच्या संदर्भात सरकारची भूमिका चालली नाही तर वेगळी भूमिका येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही सरकारनी निवडणुकीत जे आमच्या महायुतीने जाहीर केलेला एकवीसशे रुपये ते देण्यासाठी हे सरकार त्या ठिकाणी बांधील आहे आणि त्या संदर्भात देवेंद्रजी आणि महायुती सरकार निश्चितच जी घोषणा आमच्या वचननाम्यात केली ती पूर्ण करणार नाही आता अजून याची प्रायमरी त्या ठिकाणी देवेंद्रजींनी नुसतं मुलाखतीत बोललेलं आहे आणि जर महायुतीत सहभाग असेल तर त्या संदर्भात आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली की त्या संदर्भात चर्चा होऊ शकते सहा हजार खड्डे मुक्त करण्यासाठी फक्त पंचवीस ते तीस टक्केच काम जे आहे ते मागच्या दीड ते दोन वर्षात झालेलं आहे कसं बघता मला वाटतं मुंबईमध्ये काम करणं त्याला अनेक एजन्सीज असतात अडथळे असतात वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या असतात आणि हे करत जो कमीत कमी वेळ जेवढा वेळात काम करता येईल तो प्रयत्न झालेला आहे पण यापुढे या सगळ्या एजन्सीना एकत्रित करून मुंबईकरांना गतीनं रखडलेली कामं पुढे नेण्याचा सरकारचा प्रयत्न राहील भाजप हा ढोंग करणारा पक्ष आहे जसा एखादा पद्मभूषण असून ढोंगी भूषण भाजपला द्यावा अशी टीका थेट संजय राऊतांनी केलेली संजय राऊतला सोंगी भूषण पुरस्कार द्या सोंगाड्या येतो राजकारणातला सोंगाड्या संजय राऊत आहे आणि त्याच्यामुळे त्याला सोंगी भूषण द्यावं अशी शिफारस सरकारला करावी लागेल घट झालेली आहे कसखोरीच्या प्रमाणामध्ये सोळा टक्क्यांनी लाचखोरी कमी झाली चांगलं आहे ना लाचखोरी कमी होत असेल तर त्याचं आपल्याला स्वागत झालं पाहिजे त्याच्यामुळे आणि निश्चितच